सध्या सर्वत्र मोदींच्या नावाने मते मागितली जात आहेत नगर दक्षिण मतदारसंघामध्ये देखील मोदींच्या नावाने मते मागण्याचा कार्यक्रम सुरू आहे मागच्या वेळेस तुम्हाला मोदींच्याच नावाने मते दिली होती मग आजही आपण आपले कर्तृत्व न सांगता आपल्या मुला मोदींच्या नावाने मते मागण्याची वेळ का आली कारण लोकप्रतिनिधी म्हणून आपण पाच वर्षात सपसेल नापास ठरला असा टोला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी डॉक्टर सुजय विखे यांना लगावला आहे मोदींना मत द्या मोदीला नाव मत का मोदी मागितले तुम्ही मागच्या वेळेस आता मोदींच्या नावावर का आता अजून काय गरज वाचते स्वतःच करतो तो का सांगत नाही तुम्ही पाच वर्ष खासदार होते पाच वर्षामध्ये दोन ठिकाणी काम त्यांना महत्वाचं असतं की एक देश पातळीला तुम्ही दिल्लीला गेले सभागृहात आहात दुसरं तुम्ही खाली आपल्या लोकांचं प्रतिनिधित्व करता तुमचं काम का इथे खाली आपण पाहतो की त्यांचा संपर्क नाही कोणाशी नीट बोलणं नाही फोन घेणं नाही बोललं तरी ते वडीलधार पाहायचं नाही अरे कार्याचा कार्यक्रम सगळा हा ही परिस्थिती त्याच्यातून मग आता साखर वाटायला निघाले ते एक ठिकाणी कोणतरी म्हणे असं म्हणतो ते आला किती साखर वाटायला तर काय करा यांची शेपट वाकडेच म्हणे लोकांना परत असं पाठीमागून कार्यक्रम ही स्टाईल मार्ग त्यांच्या स्टाईल शब्द आम्ही वापरू शकत नाही आमच्या सोबतच नाही ते ही पद्धत त्यांची तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ठीक आहे तुम्ही आले निवडून किती उड्या मारीत आले म्हणजे त्यांच्या उड्या इतक्या आहेत एका एक फटाफट सत्ता बदलली की उडी मारली सत्ता बदलली की उडी मारीत असं असं करीत आले भाजपमध्ये परंतु पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही काय केलं युवकांकरता काय केलं शेतकऱ्याकरता काय केलं बेरोजगार जो आहे त्याच्याकरता काय केलं महागाई कमी व्हावी हो म्हणून काय केलं शेतकऱ्याचे के प्रश्न तिथं सोडवण्या काही आंदोलन हे सर्व काही तुम्ही केलं का तुम्हाला लक्षात येईल काहीही केलं नाही आपल्याला दिसून येईल की कोणतीही गोष्ट झालेली तुम्हाला कोणतंच काम किंवा संपर्क किंवा लोकांच्या हिताची कोणतीही गोष्ट केलेली नाही ही वस्तुस्थिती आहे मग दिल्लीत तरी काय केलं तुम्ही इथं काही केलं नाही दिल्लीत तरी काय केलं दिल्लीत कधी सभागृहामध्ये तुमच्या शेतकऱ्याचे प्रश्न मांडताना दिसले का ते किती महत्वाचे प्रश्न अलीकडचे प्रश्न पाच वर्षाचं सोडून द्या कांद्याचा प्रश्न छोटा शेतकरी कांदा उत्पादक असतो त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा निर्यात बंदी केली तुम्ही निर्यात बंदी केली मला सांगा की त्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे बाजार पडले शेतकऱ्याचं वाटोळ झालं तुम्ही काय केलं मधून येऊन सांगितलं एकदा का आता निर्यात बंदी उठवली निर्यात बंदी उठवली उठली का निर्यात बंदी निर्यात बंदी उठली नाही दोन्ही झाला बरं कार्यक्रम निर्यात बंदी उठल्याचा घेतला एकदा तर निर्यात बंदी उठली म्हणून आणि निर्यात बंदी उठली गुजरात गुजरात गुजरातमधला कांदा परदेशात पाठवायला एका व्यापाऱ्याला परवानगी दिली बाकी शेतकऱ्या करता नाही बातम्या मात्र मोठ्या झाल्या साखरेला निर्यात बंदी इथेनॉल तयार करायला इथेनॉल सुद्धा तयार करायला बंदी इकडं ऊसाच्या शेतकऱ्याला मारून टाकलं यांनी एक शब्द बोललेले आपल्याला दिसणार नाही शेतकऱ्याच्या प्रश्नावर नाही युवकाच्या प्रश्नावर नाही महागाईवर बोललेले नाही नेमके दिल्ली जाऊन करता काय ना मतदारसंघात सभागृहात असता कोठे आपले खासदार पाच वर्ष होते कुठे याचा शोध घ्यायला हरकत नाही तुम्ही सगळ्यांनी तुम्ही पैशावाले खूप चांगला तुमचा सत्ता आहे पैसा आहे फक्त तुम्हाला खासदार की मजा हजा करण्याकरता पाहिजे याच्यापेक्षा वेगळा काहीच नाही हे तुम्हाला सांगतो ते तुमचं आमचं प्रतिनिधित्व करू शकत नाही सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करू शकत नाही असे डॉक्टर विखे हे आहेत ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा पूर्णपणे नापास असा शब्द वापरला नापास आहे तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही नापास झालेले आहात आणि तुम्हाला यावेळेस आता पुन्हा संधी नाही हे सांगण्याची वेळ आली आहे तेरा तारखेला हे सगळं मतदाना तुम्हाला सगळ्यांना सांगायचं दुसरी गोष्ट लक्षात घ्या की हा तर लंके आहेत निलेश लंके सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरग आहे परिस्थिती पारगरीची अडचणीची ते पार दुष्काळी भागातला परंतु एक धडपडणार पोरग जेव्हा काम करतं लोकांकरता जीव काढून काम करतं आंदोलन करतं कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम हे उल्लेखनीय महाराष्ट्रामध्ये ठरलंय म्हणजे ज्या वेळेस अशी परिस्थिती होती की कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांना सांगायचे की जेवण सुद्धा नवरा कोरोना ना आजारी त्याच्या खोलीत ताट असं लाकडं ढकलून द्यायचे लोक काठी तिची बायकू बरोबर ना त्यावेळेस <laughs> एखाद्यानं हजार माणसांचं हॉस्पिटल रुग्णालय सुरू करावं त्यांच्यामध्येच राहावं आश्चर्य गोष्ट आहे खरं सांगतो कोणाचं धाडस होणार त्यांच्या औषधाची काळजी घ्यावं त्यांची जेवणाची काळजी घ्यावं या एवढ्या गोष्टीला सुद्धा शंभर मार्क दिले पाहिजे तुम्ही सांगतो लोकप्रतिनिधी म्हणून शंभर मार्क द्यावा अशी परिस्थिती नाही करू शकलो ते त्यानं करण्याचा प्रयत्न केला धाडस आहे त्याच्यामध्ये जीवावर व्यतणाऱ्या गोष्टी मग आपला लोकप्रतिनिधी खरा कोण मी दोन आपल्या सगळ्यांना सांगेल की निलेश लंके सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जवळ धडपडणारा असतो कर्तृत्वान असतो त्यावेळेस तुम्ही आम्ही पाठीशी उभं राहिलं पाहिजे नाही तर फक्त गरीबाच्या पोरांनी सर्वसामान्य चहा वाटायचाच कार्यक्रम करावा अशीच अपेक्षा असेल तर मग वेगळं करायला हरकत नाही आपण आपल्या कुटुंबातले मुलं कधी संधी मिळेल त्यांना आज तर ती दिली पाहिजे आपण तर तो दोन पोरग आहे ना संधी दिली पाहिजे बिघडत नाही काही नाही चला तर गरीब परिस्थितीला असल आणि ते सिद्ध करण्याची वेळ तुमच्यावर या निमित्तानं आलेली आहे तुम्हाला सांगतो प्रसंगी व्यासपीठावर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे भारत तारडे एकनाथ हापसे विठ्ठल मोकाटे गुरुजी डॉक्टर राजेंद्र बांधकर एकनाथ हापसे प्रकाश देटे माणिक तारडे बाळासाहेब आढाव रंगनाथ मोकाटे शब्बीर शेख आदी उपस्थित होते तर प्रचार सभेसाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात लोणीच्या सरपंच प्रभावती घोगरे प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत सभेचे आयोजन करण्यात आले होते प्रसंगी थोरात घोगरे व तनपुरे यांनी विखे यांचा चांगलाच समाचार घेतला या प्रसंगी बोलताना प्रभावती खोगरे म्हणाल्या की संपत्तीच्या व पैशाच्या जीवावर आपण निवडून न्यू। येऊ हा त्यांचा खूप मोठा भ्रम आहे त्यांचा हा भ्रम मतदारांनी तोडायचा आहे भाजपच्याच आमदारांना वाटत नाही की विखे पुन्हा खासदार व्हावेत खूप शेवटची संधी सगळ्या लोकांना मी सांगते तुम्ही निलेश लंकेंच्या मागे उभे राहा हे इतके हवे ते यांना असं वाटलं की मोठ्या मोठ्या म्हणजे अमित शाह असतील मोदी असतील देवेंद्रजी फडणवीस असतील यांची त्वट धरायची यांच्या बरोबर गोड गोड बोलायचं यांना प्रवरेला आणायचं आणि आपण उमेदवारी मिळवायची आणि पैशाच्या जोरावर संपत्तीच्या जोरावर आपण सहज निवडून येऊ शकतो हा त्यांचा खूप मोठा भ्रम आहे आणि मतदारांना हा भ्रमाचा भोपळा तुम्हाला फोडायचा आहे कि पैसा म्हणजे धनशक्ती म्हणजे सर्व काही नाहीये हे मतदारांनी तुम्ही दाखवून द्या कि आतून मग ते भाजपचे आमदार असू किंवा आपले महाविकास आघाडीचे असू कोणाला वाटत नसेल का विखे परत खासदार होऊन दिल्लीला जावे म्हणून खरंच मना मन सांगते आता ते वरून वरून काही म्हटत असले प्रत्येकाला वाटत कारण प्रत्येक आमदाराला यांनी यांचा हिसका दाखवलेला आहे आणि पाहुण्यांना सांगा आलेल्या पाहुण्यांना भाऊ जेवण खावण कर गरम झालं तर लस शिपी पण अक्कल शिकू नको मतदान कोणाला करायचं अक्कल शिकू नको प्रगती कर प्रवरेकडच तुझं डोकं लाव आम्हाला समजत आमचे शाळेचे पेपर द्यायला आमचं प्रपंच करायला तू तुझा नेता नव्हता आला म्हणा तेव्हा मतदान कोणाला करायचं हे आम्हाला सांगू नका आमच्याकडे म्हणजे कामगाराला वेठीच धरलं जात त्यांची त्याच्यात काही चूक नाहीये त्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे म्हणाले की धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीच्या बळावर आपला उमेदवार निवडणूक रिंगणात आला आहे मोदी योगी व गडकरी सारख्या नेत्यांच्या सभेचे आयोजन दक्षिण मतदारसंघात केले पन्नास वर्ष सत्तेत उमेदवाराचा प्रचंड धसका घेतलाय बोलून आमदार तनपुरे यांनी डॉक्टर भाजपच्या नावाने खडे फोडतानाचा एक व्हिडिओ ऐकून दाखविला आपल्या पदाच्या माध्यमातून आपण कसे मोठे होऊ आपल्या संस्था कशा वाढतील जनता गेली वारवर उडत तर काय परत पडत नाही आज काही लोकांना गृहित धरलेलं असतं की बाबा काय सगळं पैशा बेशाने सत्तेनी मालमत्तेने आपण सगळं विकत घेऊ अशा आविर्भावामध्ये काही लोक असतात पण मात्र आता वातावरण अजूनही काही लोकांना वाटत किंवा आम्ही काही झालं तरी शेवटच्या दोन दिवसामध्ये आम्ही सगळं मालमत्तेच्या संपत्तीच्या जोरावर सगळं काही बदलू असं चित्र अशा आविर्भावामध्ये काही लोक आहेत अरे आपला उमेदवार साधा साध्या सरळ साधा आपला उमेदवार लई काय पैसे बिशे बाळगून नाहीत पण एवढा फाटका आपला उमेदवार पण किती दसका घेतलाय एवढा दसका घेतलाय काल मी एका मला काल कोणीतरी समोरच्या पार्टीच्या सभांचं नियोजन दाखवलं आता आम्ही आपले थोरात साहेब जिल्ह्यातली मंडळीपेक्षा जास्त पवार साहेब आले पण मात्र समोरच्या उमेदवाराच्या प्रचारा करता आता यांच्याकडे एवढा एवढा गडगंज उमेदवार आहे एवढं ते सांगतात तेच सांगतात मी नाही तेच सांगतात किंवा पन्नास वर्षापासून आमचं राज्य जिल्ह्यावरती आहे वगैरे वगैरे राजे थोडक्यात राजपुत्रच आहेत मग राजपुत्रासमोर आपला बिचारा फाटका उमेदवार उभा आहे लोकांमध्ये जाणारा फक्त जनशक्तीच्या विरुद्ध धनशक्तीच्या विरोधामध्ये फक्त जनशक्तीच्या बळावरती आपला उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात आलेला आहे मग आता तुम्ही एवढे राजपुत्र आहात एवढे मोठं तुमचं साम्राज्य आहे एवढं जिल्ह्यावरती तुमचं हे आहे अरे मग आमच्या बिचाऱ्या फाटक्या उमेदवाराची तुम्ही एवढी दास्ती घेतलीय की या देशातले राज्यातले नाही नाही ते लोक तुम्ही सभेला आणतात अर्ज भरायला मला वाटतं मुख्यमंत्री होते मुख्यमंत्री आपलाच प्रचार करून गेले बऱ्यापैकी उपमुख्यमंत्री नंबर मला वाटतं एक का दोन होते दुसरे उपमुख्यमंत्री आता काही दिवसांनी इथे सभा लागणार आहे मला वाटतं कृषी मंत्री धनंजय मुंडेंची सभा आहे ते नितीन गडकरींची सभा आहे ज्योतिरादित्य शिंदे त्यांना तर माहित नसेल कुठं राहुरेन कुठं पार्लर कुठं काय त्यांची सभा आहे आणि एवढं कमी की काय म्हणून मला वाटतं देशाचे पंतप्रधानही येणार आहेत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येणार आहेत अरे एवढा तुम्ही दसका घेतला की एवढ्या एका राजपुत्रा विरुद्ध आमचा एक फाटका उमेदवार उभा हो आहे त्याचा एवढा दसका घेऊन इतक्या सभा तुम्ही त्या ठिकाणी लावल्यात पण मात्र हे बाहेरचे किती लोक आले तरी शेवटी आपले प्रश्न हे स्थानिक प्रश्न आहेत आणि स्थानिक प्रश्न जाणणारा माणूस खरं आपण त्या ठिकाणी पाठवायचा मित्रांनो खरं मला काही दिवसापूर्वी आपले आता समोरचे उमेदवार आहेत हे भाषणामध्ये असे एकदम एकदा भाषण उभे राहिले की एकदम गाडी एकदम जोरात सुटते एकदम त्यांचीच काही जुनी भाषण माझ्याकडे त्या ठिकाणी आता काही सापडली खरं आता ज्या नरेंद्र मोदींच्या नावावरती मतं मागत ज्या भारतीय जनता पक्षाच्या नावावरती मतं मागत आहेत त्यांच्याबद्दल काही दिवसापूर्वी काय म्हटलं तर मी नाही त्यांचेच उमेदवार काय म्हटले आपण ऐका जरा दोन हे माझं भाषण नाही हे विद्यमान माझी खासदार थोडे दिवसांनी माझीच होतील त्यांचं भाषण न्यूज फोर्टीन सह दीपक मकासरे